नमस्कार बहिणीनो भावानो, आलोय आता बघा पेरूच्या बागत फॉर्म लावायला आलोय. किती वाजले आता? आठ वाजले ते सव्वा आठ. तर दळ येतोय बघा आता दिवसभर फॉर्म लावायचं. दुपार जेवायला एक तासभर सुट्टी असते. कशी बघा एवढी पेरूची बाग आहे. रोज नवीन एका बागत जातोय बघा. किती बघा समजा लावायचं झालंय, आता थोडं राहिलं तर उद्या दुसऱ्या बागत. किती लावता वयाना दिवसभर फॉर्म सांगा जरा.
दोन हजार एकवीसशे.
दोन हजार
हम्म.
ऐंशी पैशानं सत्तर पैशानं फॉर्म असतोय बघा. दोन दोन हजार बाया फॉर्म लावते त्या. गड्यांना काय लय उरकत नाही, तर गडी एक दीड हजार लावतात आहे ना.
हं.
मग दोन हजार फॉर्म लावलं तर बघा ऐंशी पैसे म्हणजे सोळाशे रुपये झालं. मग आपल्याला कोण सोळाशे रुपये घरी देतं आहे सांग. तीनशे रुपयेनं हजरीत जायला लागते आणि त्याच्या पेरूज काम परवडतं आहे. म्हणून आम्ही रोज फॉर्मला येतो आहे बघा. एक दिवस सुद्धा सुट्टी नाही. कंटाळा आला म्हणून सुट्टी घेतली तरच. रोज नवीन नवीन बागत जाते बघा. ही तैवान पिंकची झाडं आहे, ते किती माल लागलाय बघा. हे. घरी म्हणून आम्हाला बसायलाच मिळत नाही बघा. हे आहे बघा आमची वहीन मावस भावाची मालकी नाही, आम्ही मिळून असतो. एक दहा दहा सात आठ दहा जण आहे आम्ही. बघा झालं. मागं कुठं थांबला होता तुम्ही? मागं कुठं थांबलात?
ह्यांना मावा घ्यायला.
<laughs> आमच्या बरोबर गाडी आली ती. आम्ही म्हटलं कुठं थांबलाय मागं,
अहो मावा घेतला ह्यांना.
तरी आम्ही म्हटलंच नाही थांबला असेल.
ते मा मालकाचा मावस भाऊ आहे वाटतं. मालक ती चहा प्यायला थांबा म्हणायला लागला. मग ती परत ह्यांचं जरा त्यांच्यासोबत बोलणं झालं.
होय.
मग माणूस बोलायला लागल्यावर थांबायचं नाही का गा माणूस बोलायला लागल्यावर पळत यायचं माग माणूस.
बाई माणसं हां आमच्या बरोबर आली ती गाडी, मागं कुठं थांबलाय म्हणलं.
मग तुमच्या बरोबर आलतो, पण तिथं जरा माणूस बोलायला लागलं, भाऊ होता.
माणसं बघ.
मग ती जरा तिथं त्यांच्याशी संपर्क केला.
हो बाई, सोमती माणसं आहे ती फॉर्म घ्यायला लागली ती आता. ठिकी भरून घ्यायची आता, मापून घ्यायची ठिकी भरून आणि लावायला चालू करायचं आता.
खाली काढी घेतो. ही आमची मावशी आहे बघा.
हम्म.
ही आमची मावशी रोज एकवीसशे बावीसशे फॉर्म लावते बघा आमच्या बरोबर.
<laughs> मावशीला बी लय उरकतात फॉर्म लावायला.
वयाने कमी असली तरी पण जास्त सगळ्यात फॉर्म लावते.
वयाने कमी आपल्यापेक्षा जास्त,
जादा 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 जास्त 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 वयाने जास्त असून तरी पण फॉर्म जादा लावते बघा.
आपल्यापेक्षा जास्त वयानं असून उरकते तो. वयानं कमी म्हणता येतंय आम्हाला. आम्हाला आवरत नाही फॉर्म लावायला मावशी. हम्म. चला आता मापून घ्यायची ठिकी, लावायला चालू करायचं आता. पण बघू जेवायला सुटल्यावर मग. बाय सर्वांना, ठेवतो आता, फॉर्म घ्यायला मापून.